नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वच प्रेक्षकांना असं वाटत असतं की सुखदाच्या वागण्यामुळे कदाचित सार्थक सुखदाकडे जाईल किंवा सुखदाचा हाच येतो आहे की सार्थकला तिच्याकडे खेचणं. परंतु मित्रांनो, असं काहीच नाही आहे. मालिकेमध्ये जरी असं काही डाऊट येण्यासारखं दाखवत असले तरी पण सुखदाचा खरा मालिकेमध्ये येण्याचा हेतून हाच आहे की सार्थक जो दुःखात आहे त्या सार्थकला आनंदी ठेवणं आणि सार्थक ज्या गोष्टीमुळे दुःखात आहे ती गोष्ट सार्थकपर्यंत पोहोचवणं, म्हणजे सार्थकला आणि आनंदीला दोघांना भेटवण्यासाठी ही सुखदा आलेली असते. आता सुखदामुळे सार्थक आणि आनंदी हे लवकरच भेटणार आहेत, परंतु मालिकेमध्ये थोडे ट्विस्ट आणि टर्म आलेच पाहिजेत ना, कारण ट्विस्ट आणि टर्मच नसतील तर मालिका पुढे चालणार कशी? त्याच्यामुळे मालिकेमध्ये असे छोटे छोटे ट्विस्ट दाखवलेले आहेत. परंतु ज्यावेळी मालिकेमध्ये आनंदी येईल त्यावेळी तर मालिका आणखी जास्त खतरनाक वळणावर जाणार आहे, कारण तर आनंदीच्या तोंडून एक सत्य समोर येणार आहे, ते म्हणजे सुधाचं. कशामुळे सुधाने आनंदीला घर सोडायला लावलं हे आता आनंदीच सांगणार आहे. मात्र आनंदी नक्की आहे कुठे आणि ती भेटणार कोणाला? तर मित्रांनो, आनंदी ही फक्त आणि फक्त सुखदालाच भेटणार आहे आणि सुखदा हीच आनंदी आणि सार्थकची भेट घालून देणार आहे. तर या एपिसोडच्या माध्यमातून किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की तुमच्यामध्ये जो गैरसमज आहे की सुखदा ही सार्थकच्या आयुष्यामध्ये आलेली आहे, तर तसं काहीच नाही.